राम राम मंडळी. मंडळी, आपल्याकडे घाटाकडे घाटावर जसे मैदान चालू आहेत तसेच मुंबईला सुद्धा बिन बिनजोडी चालूच आहेत. तर लखन आणि भुंगा यांनी आत्ता झालेल्या बिनजोडमध्ये सुंदर असा वेग ला लागला होता या गाडीला आणि सुंदर असे वेगात पळून गुलाल घेतलेला आहे आणि बिनजोड जिंकलेले आहे. तर बिन बिनजोड विन झाल्याबद्दल भुंगा आणि लखनला मनापासून खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन. तर मित्रांनो, आता अ, आपल्याकडे अ, घाटावरची पंढरी म्हणजेच पुसेगावचं हिंदकेसरी मैदान, तसेच बिनजोडचं हिंद अ, बिनजोडची पण पंढरी सावली देसाई मैदान हे सव्वीस तारखेला होते. तर या मैदानात भुंगा आणि लखन दिसणार का? तर मित्रांनो, शंभर ट शंभर टक्के भुंगा आणि लखन हे या बिनजोडच्या मैदानात सव्वीस तारखेला दिसणार आहेत. तर लखन आणि भुंगाला अ, मनापासून खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, या बिनजोडच्या मैदानात भुंगाचा पायरा कोण असेल, तसेच लखनचा सुद्धा पायरा कोण असेल, हे कमेंट करून नक्की सांगा. तर लवकरच येऊया यांचे पैरे आणि यांचा जोड कोण असेल हे घेऊन घेऊन लवकरच येऊया. तर चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अ, बैल बैलगाडा क्षेत्रातल्या अ, पुन्हा एकदा नवीन अपडेट्स, नवीन भन्नाट अशा व्हिडिओमध्ये.